तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपली कटिंगला दुसरी गाडी आलेली आणि आपल्या मालाची तुम्ही क्वालिटी बघू शकता. आता रेट काय मिळाला फक्त ह्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मालाला आपल्या चिलिंग झिरो आहे, आतून हे कुठं डाग नाही. तुम्हाला चिलिंग दावतो. आपण एक केळी मोडू. इधर दिखा. चिलिंग झिरो आहे मालाला, कुठल्या प्रकारची चिलिंग नाही.
आल्या आल्या ह्यांनी आपल्याला लावली केळीचा ही गड तोडायला आणि गड तोडून पण ह्यांचं पोट भागलं नाही. ह्यांनी आपल्याला डायरेक्ट झाडच बुडातून तोडायला लावली. आता झाड तोडायचं कारण असं आहे शेतकरी मित्रांनो, ह्यांना ती मशीन लावायचं होतं, बॉक्स बनवायचं तिथं त्यांना पडत होती जागा कमी. ठीक आहे म्हणलं, आपण शेतकरी, आपण कोणाला नाही म्हणत नाही. आणि मग आपली झाली कटिंग चालू. गडी जरा बुटका असल्यामुळं गडी म्हणतोय झाडच खाली ओढतो. वड बाबा म्हणलं, काय सगळी शेतकऱ्याला खाडीच वाढतात आधीच तर. तवर आपली इकडं गाडीची भरती होत आलती. आता भरती होऊन पण आपल्याला भरपूर माल शिल्लक राहिलेला. आपलं प्लॅनिंग झालं, मग आता दुसरी पण गाडीचं नियोजन करायला लागतंय. चिलिंग नाही तर शेतकरी मित्रांनो माल काढून घ्या, चिलिंग आल्या कवडी मोल भाव आहे. ती गाडी गेली ती शेतकरी मित्रांनो माल खाली करायला. तवर ह्यांनी पण काय गप बसत नाही, तर ह्यांनी पर अख्ख्या केळीत बॉक्सच बॉक्स केलं. आता गाडी आली ती पण ही म्हणली आता माल सगळा कटिंग करून भरायचा. आपल्याला भाव दिला आहे 15 रुपये. तवर ही गाडी म्हणतोय पुष्पा झुकेगा नाही साला. आता ह्याला काय सांगू बाबा, शेतकरी झुकलाय आता.